बाई, लय भारी वाटलं नाही बघा खरंच.
कसं वाटत आहे? हा ना?
आता तुम्हाला मी माझं दुःख सांगितलं नसतं तर मी रडत बसले असते की नाही?
हा. आणि मग झोप नसते आली तुला रात्रभर?
नसती झोप आली, खरंच नसती आली झोप.
मग हो तो दे.
आ हा हा हा, खरंच लय भारी वाटाले बघा बाबूराव.
हा.
काय मस्त जादू आहे तुमच्या हातामध्ये.
अगं दाबल्याशिवाय कुठं माणसाला हे होत आहे का सांग बरं?
हे बघ चांदणे, आता मी सहा महिन्यासाठी ड्युटीला चाललोय, तर तू स्वतःची काळजी व्यवस्थित घे आणि रात्री झोपताना दरवाजा खिडकी लावून व्यवस्थित झोपत जा.
अहो तुम्ही एवढी चिंता करताय माझी तर मग चाललेच कशाला मला सोडून?
अगं पर्याय नाही ग, तुला तर माहिती आहे मी जर काम केलं तर आपल्याला घरात खायला भेटेल चार दिवस.
अहो तर मग शहरामध्ये जाऊन सहा सहा महिने काम करण्यापेक्षा तुम्ही इथे राहून पण काम करू शकता ना.
अगं चांदणे, तुझं मान्य आहे मला, पण शेवटी काम केल्याशिवाय पर्याय नाही ना ग.
हम्म. अहो पण मग मी तुमच्याशिवाय कशी राहू इथं सहा महिने सांगा ना तुम्ही.
अगं सहा महिन्याची गोष्ट आहे, ऍडजस्ट कर काहीतरी.
कसं ऍडजस्ट करू? तुम्ही करणार का सहा महिने ऍडजस्ट सांगा बरं?
मला तर काही पर्याय नाही बघ चांदणे, काही करून मला तर ऍडजस्ट करणंच आहे.
हम्म. अहो पण मग तुम्हाला माहिती आहे ना मी तुमच्यावर किती प्रेम करते, मी कशी राहू हो तुमच्याशिवाय?
हो ग चांदणे, मला माहिती आहे तू माझ्यावर खूप प्रेम करते, पण काही विलाज नाही यार.
हम्म. अहो पण मग हम्म, मला खूप आठवण येईल तुमची.
नको टेन्शन लव. हो हो, मी मधनी मध्ये जर सुट्टी भेटली मी येईल ना तुला भेटायला. हं?
काय तुम्हाला सहा महिन्यामध्ये मध्ये थोडी सुट्टी भेटणार आहे असं यायला?
अगं मी सरांना बोलेन ना, सर मला सुट्टी द्या दोन चार दिवस, मग मी येईल तुला भेटायला. आणि तुला येताना चिवडा मस्त तुला जे आवडीचं आहे ते घे घेऊन येईन ना तुला खायला. हं?
हा ठीक आहे, पण मग तुम्ही जोपर्यंत येत नाही तोपर्यंत मी दिवस कसे काढू? रात्र निघणार नाही माझी, मला झोप पण येणार नाही तुमच्याशिवाय.
काही टेन्शन घेऊ नको, सगळं व्यवस्थित होईल. ठीक आहे बरं, मला खूप वेळ होता, आता मी निघतो. ठीक आहे, बाय बाय, काळजी घे बरं का.
सगळं ना बायको नाही ना शेळ्याला ना पाला आणायला लावलाय.
ओ बाबूराव, बरं मी काय म्हणतो, आता मी सहा महिने ड्युटीला चाललो बाहेर, जरा जरा घराकडे लक्ष द्या माझ्या.
काय रव्या म्हणजे ड्युटी चाललाय काय?
हो
मंडळी एकटंच ना घरी?
मंडळी तर एकटेच आहे, पण म्हणलं तुम्हाला बोलून जावं.
बर बर जाय बाय, तो काम झाले मस्त पैकी, काही टेन्शन घेऊ नको. हा
तुम्ही असल्यावर काय टेन्शन घेऊ मी, बाबूराव असल्यावर टेन्शन नाही घेत मी.
हा हा. मी सगळं तिला काही लागलं बागलं, आजारी झाली तर दवाखान्यात नेईल. हा
चालेल चालेल. आणि अं, काही तर राहिलं होतं माझ्याकडे तिला द्याय द्यायसाठी, पण अं, मला वाटतं घरीच राहिलं ते आता.
काय हा का?
हा
बरं मग अं, जाऊ दे, नसलं तर मग ती को- मी जाऊन विचारेल त्याला.
बरं, तुम्ही काळजी घ्या व्यवस्थित, घराकडे थोडं लक्ष राहू द्या व्यवस्थित.
हा ठेवील ना, ठेव ठेव.
हो ठीक आहे, येऊ का? मला खूप उशीर होतोय मग. हा सांगितलं मी तिला, पण तरी पण तुम्ही ध्यान द्या तेवढं.
मग तू सांगून गेला, सांगितलं तिला? हा बर बर.
हा.
हा, हा.
आता बाकी आता गप्प गंमत होईल आता आपली. आता तिचा नवरा गेला आता सहा महिने ड्युटीला. आता बाबराव काची वाट पाहतोय, चालतोय आता. चांदणी आता एकटीच घरी आहे. चला आता जॉब लावून पाहू तिच्या मस्त.
हॅलो नारायण तात्या, हे आपल्या शेतातला गडी रामभाऊ आहे का, त्याला पाठवलंय आपल्या खताच्या दुकानी. तेवढं त्याला खताचा पाच पोती द्या त्याला. हो, आणि चांगलं द्या बरं का. ओके.
हो दौलतराव साहेब, मी काय म्हणतो, जरा तब्येत गिब्येत बरी आहे ना तुमची?
लका नागेश,
बोला की.
लय लका काळजी करतो बरं का माझी.
काळजी तर करावं लागेल ना.
<laughs> का कुठं निघाला आता?
अं, सहा महिन्यासाठी ड्युटी लागली मला शहरी, तिकडे चाललोय जरा. म्हणलं तुम्हाला जाता जाता बोलता जावा.
खरंच अख्ख्या गावातलं एवढं युवक तरुण बघितलं मी, पण नाग्या तुझ्यासारखा कष्टाळू, प्रामाणिकपणे काम करणारा युवक, तरुण युवक तुझ्यासारखा मी बघितलाच नाही.
अहो तुमचं ते तर खरं आहे दौलतराव साहेब, तुम्हाला तर माहिती आहे काम केल्याशिवाय पर्याय नाही आपल्याला.
काय विचारसरणी उच्च, काम केल्याशिवाय काही मिळत नाही. म्हणजे लोक बरोबर बोलतात, जे आपल्यापेक्षा बुजुर्ग वयस्कर लोक आहेत म्हणतात, कष्टाविना फळ नाही, आधी केलेची पाहिजे.
बरं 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 बरं
ही ज्या मनीप्रमाणे तुझे कष्ट, कष्ट नाही काबाड कष्ट करतो ना नाग्या, फार आवडतं मला.
बरं तुम्ही बोलले मला खूप आवडलं. पण मी काय म्हणतो दौलतराव, अं, आता सहा महिने तर मी इथं नाही आहे, तर आता घराकडे बघायला ध्यान द्यायला कोणीच नाहीये.
बोल की. हो,
म्हणलं जाता जाता तुम्हाला सांगून जावं या सगळ्या गोष्टी की बाबा घराकडे थोडं लक्ष द्यावं. आता सहा महिने तर मी काही रिटर्न येणार नाही, तर तेच म्हणलं थोडस लक्ष द्या घराकडं,
काय म्हणला तू?
घराकडे लक्ष ठेवा सहा महिने.
ह्याच्या आधी काय म्हणला? घराकडे लक्ष द्यायला कोण नाही.
कोण नाही,
अरे असं अभद्र बोलू नकोस. घराकडे लक्ष द्यायला कोण नाही. हा दौलतराव अरे देहाचं पाणी पाणी करील, पण तुझ्या घराकडे जातीनं लक्ष देईल.
मला खात्री आहे दौलतराव, म्हणून तर तुमच्याकडे आलो ना मी.
हो ना? खरंच विश्वास, विश्वास कुणावर ठेवायचा हे फक्त तुला आणि फक्त तुलाच माहित. नाग्या, तुझ्या विश्वासाला मी पात्र ठरेल. जराची सुद्धा तुझ्या बायकोला अडचण येऊ देणार नाही.
मला भरोसा आहे तुमच्यावरती.
आहे ना? हा. पण काही म्हण, तुझं मन मोठं, आणि तुझ्या बायकोचं तर त्यापेक्षा मन मोठ.
बर बर बर, हे सगळं खरं आहे तुमचं.
हा हा
आता माझी गाडी पण सुटायची वेळ झाली.
हो हो, जा जा लवकर.
ठीक आहे, मी थोडं लवकर घाई आहे मला, तेवढंच फक्त ध्यान ठेवा म्हणलं जाताना तुम्हाला बोलून जा.
हो जा.
अहो तुम्ही गावाचे एकमेव माणसं आहे की मी तुमच्यावर भरोसा करू शकतो, माहिती आहे का?
आहे तुमच्या लोकांचंच प्रेम.
ठीक आहे.
एक दिवस तुझी बायको तुला म्हणल, चांदणी तुला म्हणल, खरंच दौलतराव किती आदबीनं माझी काळजी घेता, काय मला पाहिजे ते हवं, काय पाहिजे ते नको, ते सगळं तुम्ही वेळच्या वेळी मला देता.
काय काय पाहिजे म्हणजे?
म्हणजे घरात तेल नसलं, मीठ नसली, साखर नसली,
ते सगळं किराणा भरून दिलंय मी सगळं तिला, काही टेन्शन नाहीये.
अरे पण ते आता भरून दिलेलं किती दिवस टिकणार? परत तर आणून द्यावं लागणारच ना.
नाही
पैसे तू परत दे मला, ते पण तुला देऊ वाटले तर.
अहो दौलतराव एवढं चिडू नका ना तुम्ही.
ना नाही नाही नाही, माझ्या जर वर कुणी जर असा संशय जर घेतला ना कुणी तर नाग्या मला वाईट वाटत.
बरं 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 दौलतराव माफ करा मला, चुकलं मी, मी तुमच्याबद्दल वाईट विचार केले. इकडे बघा ना, बरं सॉरी बरं का. बरं आता खूप वेळ झाला, मला जावं लागेल आता, लवकर जावं लागेल खूप.
जा, गाडीचा टाइम झालाय, व्यवस्थित जा आणि फोन करत जा.
हो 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 नक्की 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 नक्की, चालेल चालेल.
मला कर, मला कर, मी मेसेज देत जाईल तिला, कारण का रेंज नसते ना रानात कधी कधी.
हा तुमचं बरोबर आहे.
हा हा चालतंय, जा जा.
हा ठीक आहे, ओके.
नाग्या, अरे सोन्यासारखं चितार, अरे ही चमचम करणारी चांदणी माझ्या ताब्यात देऊन चाललायस तू. निश्चिंत राहा बालका, निश्चिंत राहा. अशी तुझ्या चांदणीची काळजी घेतो ना, बघच. चांदनी मैं आ रहा हूं.
बापरे,
कसलो वाघिणीचं काळीज यार, भिली पण नाही. हं?
भिली पण नाही म्हणजे काय? तुम्हाला माझा दिसला का घाबरणं समोरून?
बर चांदणी, नवरा गाठ पडला तुझा आता मला जाताना. नागेश.
नागेश? कोण नागेश? काय हो तुम्ही पण काही बोलताय. कोणाच्याही नवऱ्याचं नाव माझ्या नवऱ्याला देता का? माझ्या नवऱ्याचं नाव रवी आहे ना.
काय अगं चांदणी, आम्ही काय गावाच्या बाहेर राहतो का? मला माहित आहे की त्याचं रवी नाव आहे ती, पण लहानपणापासून आम्ही लाडान त्याला नाग्या म्हणत नाही का, म्हणून म्हटलं तुझा नवरा नागेश गाठ पडला होता. <laughs>
एवढं हसायला काय झालं? मला कुठं माहित होतं तुम्ही नाग्या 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 म्हणून बोलत होते म्हणून. मी काय लहानपणी का त्याच्यासोबत राहत होते का? का तुमच्यासोबत राहत होते?
अगं अख्ख्या गावाचा लाडका तुझा नवरा. हा कोणाची बी कोणाची बी म्हणलं ए जा तंबाखूची पुडी आण, की नाग्या पळत गेल्या माहीत.
हा, मला माहिती.
कोण बाई म्हणली की मीना, मीना बाई माहित नाही व्हय?
कोण?
नाव तिचं मीना, ना आंघोळ नाही महिना महिना. ती म्हणली जा मिश्रीची पुडी आण, की नाग्या पळालाच मिश्री आणायला.
माझ्या नवऱ्याची खिल्ली उडवताय का तुम्ही?
अगं त्याचं लहानपणीची गुण सांगतोय त्याची, म्हणजे किती लाडका होता, चुट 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 असा पळत जायचा, कोणाची बी काम ऐकायचा.
हम्म. मग लहानपणचं नका सांगू मला ते काय. आता काय मोठा झाल्यावर करत नाही तसलं माझा नवरा काही.
बरं मोठ्यापणीच सांगतो काय झालं, माझी गाठ पडली त्याची.
हम्म. हम्म.
मला म्हणला दौलतराव आता निघालो दुटीला म्हणला मी, आता जाणं तर भागच आहे तुटी.
हम्म. हम्म.
हा चार पैसे म्हणजे काम केल्याशिवाय हात पाय हलवल्याशिवाय चार पैसे घेणार कसं घरात?
हम्म.
म्हणला निघालो दुटीवर, म्हणला घरावर लक्ष राहू द्या, आपल्या घरावर लक्ष राहू द्या म्हणला.
हम्म.
म्हणलं नको टेन्शन देऊ नका नागेश म्हणलं.
हम्म.
हम्म आता चांदणी काय परक्याची आहे का म्हणलं,
म्हणजे?
चांदणी आपलीच आहे म्हणलं, म्हणजे आपल्या घरातल्यासारखी.
हा.
तिचं वागणं, तिचा स्वभाव, सगळ्याची मन मिळावपणा, हा हा सगळ्याच्या कुणाला आडल्या नाडल्याला माझ्यासारख्याला अहोरात्री असं मदत करणारी, म्हणजे मदत मदत मदत, सहकार्य, सहकार्याची भावना जिच्या अंगामध्ये असते, जिच्या बळामध्ये, जिच्या मनगटामध्ये असते, अशी एकच आपल्या गावातली फक्त चांदणी.
म्हणजे? बरं बरं, अं, मला माहिती आहे मी किती लोकांचं सहकार्य करते ते.
<laughs>
आता माझ्या माहित असलेल्या गोष्टी मला नका सांगू तुम्ही.
बरं आता महत्वाचं मुद्द्याचं बोलतो.
हा.
आता मी इडा कसा उचलतो एखादा माणूस तसा इडा उचललाय तुझा, तुझी काळजी घ्यायचा तर
आणि तुम्ही माझी काळजी घेणार?
का विश्वास नाही वाय चांदणी माझ्यावर तुझा या दौलतरावर?
अहो गलत नका समजू तुम्ही.
मग गमत विश्वासच नाही.
मी तसं बोलले का तुम्हाला विश्वास नाही म्हणून? अहो मी तसं नाही बोलले, मला आहे तुमच्यावर विश्वास, पण मग तुम्ही काय ना उचललाय माझा?
अगं मग कोण काळजी घेणार तुझी गावातली? हा हा कुणी तर घेतला पाहिजे ना पुढाकार.
कोण काळजी घेणार म्हणजे?
आज अख्खं गाव माझ्याकडे पुढारी दौलतराव म्हणून माझ्यावर जबाबदारी टाकतं. गावात काय नड असते, पाण्याची अडचण असू दे, रस्त्याची अडचण असू दे, कशाची बी अडचण असू दे, कोण येतं माझ्या घरी येतात का नाही लोक?
बरं ऐका तुम्ही, माझ्या बी घरात काही प्रॉब्लेम झाला असा तर मी तुम्हाला त्याची मदत मागेन ना. मला सांभाळायची काय तुम्ही मदत करताय? हे काय असलं?
अगं चांदणी आपल्याला प्रॉब्लेम आणि अडचण येऊन द्यायची नाही.
हम्म.
लक्षात येते का तुझ्या? माझं जर तुझ्या घराकडे लक्ष असलं, तुझ्याकडे जर लक्ष असलं, कुणाची टाप आहे का? टाप आहे का कुणाची तुझ्याकडे बघायची आणि बोलायची? म्हणून काय म्हणलं मी, आणि कसं आहे स्वार्थाचा कालवा आहे, बघितलं ना मागच्या गावात कशी चोरी झाली, हा तीन साडेतीन लाखाला काम लागलं त्या हरिबाच्या घरी, हा असाच फुगीत गेला.
हम्म.
कोण काय करतंय कोण काय, मी हे काय नसतं तसं. आता तू इतकी बाय माणूस, तर मी काय करतो संध्याकाळी, हो आता बायको गावाला गेली, घरी बी कोण नाही गावाला.
हम्म. हम्म. मग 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 तुमची बायको गावाला गेली, घरी कोणी बी नाही, तर मग का तुम्ही
हा माहित नाही तुला आपल्या घराकडे टाप आहे का?
हम्म.
कसली दोन कुत्रे आहेत माहित आहे तुला तिथं?
हम्म.
खतरनाक आवाज ऐकला तर चोर उलट्या पावलून पळत जाते. त्याच्यामुळे मला का माझ्या घरात टेन्शन नाही.
मग ऐका ऐका, तुम्ही काय करा, माझ्या बी घरी एक कुत्रा आणून ठेवा की.
कुत्रा कशाला, मी आहे की. हा म्हणजे मी आहे की राखण कराय तुझी.
हम्म.
तर काय करू, तू म्हणजे बेफिकर राहशील ग. आपला तुझा नवरा येऊस तर मधनात चक्कर मारत जाईल मी. हा हा म्हणजे तू बी आतमध्ये बिंदास झोपशील आणि मी बाहेरच्या अंगाला झोपल पटांगणात.
हा, मग ठीक आहे. हम्म.
हा म्हणजे बाहेर झोपल मी, तो आतमध्ये.
काय म्हणजे तुम्ही माझ्याच घरी झोपणार?
अगं मग रात्री मग सकाळी पहाटे सहा वाजता उजाडलं, फडफडीत झालं की निघाला.
अहो पण मी काय म्हणते, मी घरात झोपते, तुम्ही बाहेर झोपता, मग आजूबाजूचे लोक नावं नाही ठेवणार का हे माणूस बाहेर का झोपले म्हणून?
काय? हा हा चापकानं एक एक बडवील चापकानं. जर माझ्यावर कोणी जर शक घेतला तर स्वच्छ आणि निर्मळ, स्वच्छ निर्मळ मनानं मी तुझी सेवा करणार.
हम्म. अं, ठीक आहे, मग आता लोकांचीच तुम्हाला काळजी नाही, माझीच आहे फक्त, तर माझीच काळजी घ्या.
<laughs>
आता मी काय बोलणार आहे मग?
काळजी नाही म्हणायचं, काळजी नाही म्हणायचं. हेवा, तुझ्या स्वभावाबद्दलचा वाटणारा हेवा.
अं,
आज माणूस काय तू? हं? आज सगळ्या बायाच्या तोंडात एकच नाव, चांदणी चांदणी आणि फक्त चांदणीच. बर चल, मला बाजारला जायचंय, उशीर होतोय आता. जरा बाकीची जरा कामं उरकून संध्याकाळी येतो मी. हो, आणि सातसूत झोपायचं काय, आणि कोण बी चिटकायचा प्रयत्न करल, सहानुभूती दाखवल, चांदणी मी आहे ते आहे, अजिबात लक्ष द्यायचं नाही कोणाकडे.
हा.
हा चल येऊ का मग मी?
हो हो या या.
हा बरं वाटलं बघ चांदणी तुला बघून.
हम्म. तसं म्हणलं तर ना मला बी लय भारी वाटलं खरंच तुम्ही माझी काळजी करताय म्हणून.
म्हणजे होय ना?
आता मला बी टेन्शन नाही, माझा नवरा येऊस तर तुम्ही माझी काळजी घेताय ना, मला आता काहीच होणार नाही बघा.
अगं टेन्शन घ्यायचंच नाही. ही दौलतराव जोपर्यंत जिवंत आहे ना, टेन्शन नाही लेणे का. हॅलो, आला का महाद्या? आता एवढा रगाचा जीव चाललाय माहिती तुझा. दोन मिनिट थांबता तिथं पारापाशी थांबा आलो मी. हा चल जाऊ का? हा आलो आलो. हा दोन मिनिटात आलो रे, या करत जाऊ नको.
चांदणी, ए चांदणी आहे की नाही घरात?
अरे बाबूराव तुम्ही अं, कसं काय येणं केलं इकडं?
हा, हो. आता काय आहे, तुझा नवरा भेटला होता रस्त्याला, तो ना मी कामावर चाललोय, आता काही लवकर घरी येणार नाही, तेवढं माझ्या बायकोकडे लक्ष राहू द्या म्हणा.
अं, असं बोलले ते?
हो, आणि तुम्ही अं, वाटलं तर जोडी जात जा म्हणा तिला,
म्हणजे
म्हणजे रात्रीचं बा असं.
डायरेक्ट असं बोलले जोडी जात जा रात्रीला?
हा.
काय बोलताय तुम्ही?
पण मी त्याला म्हणलं अरे माई बायको ती राहते घरी. अहो तुमची बायको आहे, पोर आहे, तुमच्या बायकोला आहे पोरं सोरं जोडी, पण माझ्या बायकोला कोणी जोडी नाही म्हणा.
हम्म. अहो तुम्हाला त्या अर्थाने नसेल तसले काय बोल, तुम्ही काय बी विचार करताय बघा.
काय?
जोडीनं म्हणजे असं म्हणजे त्यांचा म्हणण्याचा अर्थ झाला असेल की माझी बायको एकटी दुकटी आहे घरी, आता मी एवढे दिवस येणार नाही, तर तुम्ही थोडी काळजी घ्या बाबा, असं काही बोलले असतील तुम्हाला.
हा एक हो असंच म्हणलं, काळजी घ्या म्हणा आणि जोडी राहत जा म्हणा, दिवसा नका राहत जा म्हणा, फक्त रात्रीच्याला राहत जा म्हणा.
जोडी आता हे तुम्ही जरा जास्तच बोलताय. आता तुम्हाला मी घरात घ्यावं म्हणलाल ते पण.
चांदणी हे बघ ध्यानात ठेव, तुला माहिती आहे मी कधी असं बोलणार माणूस नाही आहे, पण आता त्यानं माव शब्द टाकला तो म्हणून बिंदास जा म्हणा, फक्त माझ्या बायको लक्ष ठेवा, कोणी येतं जातं काय.
हम्म. हा, मग एवढं.
म्हणलं मी रात्रीचं त्याला त्याला सांगितलं रवीला, म्हणलं तू काहीच काळजी करू नको, बिंदास्त ड्युटी कर, मी सगळं सांभाळून घेतो म्हटलं.
हा. हा. काय काय सांभाळणार आहे तुम्ही?
म्हणजे तो घरात लक्ष ठेवील, तिला काही लागलं वागलं, ती आजारी पडली तर दवाखान्यात नेईल.
हा. हम्म. हम्म.
हं, बरं आता मी काय होतं, माझ्या पावसात वल्लवर राहिलो मी, मला फक्त घरात बोलू ना आपण, घरात बोलू आपण.
हम्म. हा हा हा, या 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 घरात या, या या.
हा हा, ये.
बसा.
बस. घर छान आहे.
छान आहे, आवडलं तुम्हाला?
हो मग एक नंबर आहे.
काय हो लगेच
अ, गरज काय, मला सगळंच आवडलं आवडलं.
म्हणजे?
अगं तुझं घर आवडलं, तुझं ते आंब्याचा बगीचा, तुझ्या घरासमोरचा पुढला गार्डन.
हम्म.
हा
अच्छा, असं म्हणले का तुम्ही? मला वाटलं तुझं समजाच आवडलं म्हणलं म्हणून मी वेगळाच विचार करत होते.
हो का?
मला काय माहिती तुम्हाला ते माझा आंब्याचा बगीचा आवडला म्हणून.
हो ना, कारण लय दिवस झाले मी आलोच नव्हतो इकडे.
हा.
पण योग योग राहते बघ बरं आहे ना, का तुझा नवऱ्याने मला सांगावा. हा
माझा नवरा बी माझी लय काळजी करतो हो. म्हणून तुम्हाला सांगितलं ना, जा घरी, काळजी करा तिची, जरा बघा इकडं तिकडं असं काही.
हो, तिला काही लागलं बागलं तर तिला दे जा म्हणा.
हम्म. हा.
म्हणलं चालेल, म्हटलं भाऊ तू ड्युटीवर आहे, टेन्शन घेऊ नको म्हटलं, काय लागलं बागलं माय मी पुरवील म्हटलं, बरोबर आहे की नाही?
हम्म. मग अ, तुम्ही माझी काळजी करायला आलात इथं?
काय ते हो.
अं, किती मग रक्षण किती करणार तुम्ही माझं?
आता मी ना का बघ, जोपर्यंत तुझा नवरा येत नाही ना तोपर्यंत मी तुला रक्षण राहतो.
हम्म.
दिवसाला नाही राहणार पण संध्याकाळच्या राहील.
मग अ, दिवसाला तुम्ही रक्षण करायला नसल्यावर अ, मग माझं दिवसा रक्षण कोण करणार?
मग दिवसा इकडे कोण येणार आहे आपल्या मग याच्या जवळ? तो तो मोबाईल तर आहे ना, तो लगेच मला कॉल करायचा ना लगेच.
अहो मोबाईल आहे पण कधी कधी मोबाईल ह्या जंगलामध्ये काम नाही करत ना. आणि तुम्हाला माहितीये किती गार्डन आहे माझ्या घराच्या गोल बाजूनं, कुणी बी अचानक आलं म्हणून.
बरं चालेल, हे बघ मी वाटलं इथं थांबून घेतो रक्षण करायला तुम्हाला. हा मी घरी जात नाही. बरं तुला एक सांगू का चांगली,
हम्म.
माझी बायको ना अशी तोंडाळे आहे का, मला असं घरी थांबूच वाटत नाही.
हम्म. का बरं?
हो नसतं तिच्याबरोबर लग्न केलं ते परवडलं असतं. जर आधी जर तू असं लग्न केलं असतं ना तर मन सोक्त राहिलं असतं, लय आनंदी राहिलं असतो मी.
काय हो बाबूराव, तुम्ही तर काय बी म्हणता हो बघा. आता तुमची बायको किती चांगली आहे हो, कशाला कटकट करेन ती तुमच्यासोबत, आणि माझ्यासोबत लग्न झालं असलं लय चांगलं. काय पण बोलताय बाबा तुम्ही तर.
काय चाललंय, पण मला तुला आवडतं बघ खरंच.
हम्म. काय मी तर असं काही विचार नव्हता केला तुमच्याबद्दल.
हो नाही नाही, तो तो मनात राहू दे, तसं काही विचारलं नाही करू.
कसं बोलताय तुम्ही असं? हं.
तसं मी तुला शेवटपर्यंत आहे बुवा असं म्हणतो मी. काळजी करू नको तू.
हं.
हां.
आणि मी तुम्हाला आवडते तर मग त्या बाईसोबत कशाला लग्न केलं जिच्यासोबत तुम्ही लग्न केलं?
काय झालं, लवकर लग्न झालं आणि लवकर पोरं सोरं झाली, अशी गंमत झाली काय.
हं. हं. तुम्हाला तुमची बायकोच आवडत नव्हती, तर मग लग्न बी केलं, लेकरं बी पैदा केले आणि आता इथं मला सांगताय तुम्ही.
हां. अगं मग आता लग्न केलं कोणी थांबत आहे तूच सांग बरं. हा, बरं आहे की नाही?
हं. पण मग आता माझं बी लग्न झालंय. मी कसं काय आता नाही बाबा. हं.
बरं मी काय ऐक ना, तो लग्न झालंय ना, लग्न नवर तो नवरा रवी ना, राहू दे तसंच, पण मी आहे ना असं म्हणतो मी.
हं. हां. मग? म्हणजे असं कसं बोलताय तुम्ही? म्हणजे माझा नवरा बी मी ठेवायचा आणि तुम्हाला बी हा म्हणू का मी?
हा. अगं तुला कळत काही?
हं.
तुझा नवरा ड्युटीवर गेला का तर मी आलो, तुझा नवरा ड्युटीवर घरी आला तर मी माझ्या घरी.
हं. नाही बाई, मी नाही असलं काही करत.
का?
मी नाही तसली, उगं काही बी विचार करू नका माझ्याबद्दल.
काय चांगलं असं नको करू ना मग.
हं.
हा?
हां, एवढ्यापर्यंत ठीक आहे. तुम्ही माझी काळजी करताय, तुम्ही माझ्यासाठी इथे थांबणार, म्हणजे हे ठीक आहे ना सगळं.
हो हो हो.
पण मग तुम्ही तर असं म्हणताय, मी तुम्हाला लय आवडते, अ, तुझ्या नवऱ्यापर्यंत जाऊ नको, तू सांगू नको कोणाला. म्हणजे तुम्हाला काय इरादा आहे तुमचा? काय करायचा काय इरादा आहे तुमचा?
नाही करायचं नाही काही आपलं, फक्त मला आवडते असं म्हणतो मी.
हं. म्हणजे मी आवडते तुम्हाला फक्त.
हो हो.
माझ्यात असं काय दिसलं तुम्हाला?
हा? तुझं सगळं हे सौंदर्य पाहून.
एवढी सुंदर आहे का मी?
हो एकदम सुंदर आहे.
मीच सुंदर आहे का बाकी अजून काही सुंदर आहे?
बरं काय तो दुखत बिकत आहे काही नाही?
हां, आता अं, दुःख कुणाला सांगू आता हे बघा.
नाही सांग सांग, तू बाबराव लाजू नको. काय तो दुखणं असेल ना ते मला सांग. हा सांग सांग.
तेच तर म्हणते मी तुम्हाला. आता माझा नवरा बी नाहीये घरी.
हा हा हा.
आता काय माहित तो कधी येतो.
बरोबर.
मग आता माझं दुःख कुणाला सांगावं, कुणाला सांगावं विचार करत होते. बरं झालं तुम्ही आलात. आता माझं दुःख तुम्हाला सांगते, म्हणजे थोडं हलकं वाटेल.
हो हो सांग सांग.
आता काय सांगू तुम्हाला, रात्री माझं डोकं दुखत होतं.
हा.
लय डोकं दुखत होतं.
अरे बापरे, मग मला फोन करायचा ना.
म्हणजे माझा नवरा गेला ना, मी लय टेन्शन घेतलं.
हा. अच्छा.
मग कसं बसं आता डोकं बरं झालंय.
हा.
मग दिवसभर मी आज लय काम केलं, लय पाय दुखलेले माझे. आता काय सांगू तुम्हाला, कंबर आणि पाय लय दुखलेले माझे.
मग पाय दाबू का? दाबू का कंबरन पाय? थांब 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 ते थांब थांब, तू शांत बस, शांत बस.
अ, नाही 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 तो अहो बाबूराव, तुम्ही काय माझा नवरा आहे का पाय दाबून द्यायला?
आय चांगले अबाय नवराच नाही लागत पाय दाबायला.
मग?
आहो आहो. ऐकच आहे.
अहो, असं परक्या बाईला हात लावणं चांगलं नसतंय बाबूराव.
तिला कोण आहे बघायला? तो दुखत आहे म्हणून, दुखत आहे म्हणून दाबितोय.
बघायचं काही नाही.
नसं दुखत मी काय दाबलं असतं?
हा. दुखतंय म्हणून तुम्ही दाबताय ते मान्य आहे मला.
हो. हा.
पण मी तुमची बायको बी नाही ना हो, असं दुसऱ्या परक्या बाईला हात लावणं चांगलं नाही वाटत.
अहो त्याला का बायकोच लागते का? काय बोलत चालली तू?
मग?
सांग बरं, कोणा कोणी दाबून घेता येतं त्याला काय होतंय?
अं, हा का? असं बी असतंय का?
हा मग.
अं, बरं ठीक आहे, मग आता द्या दाबून. आता दुसरं कोणी नाही बी दाबून द्यायला.
हा मग हा मग मी तुला तेच म्हणत होतो ना.
तो सर हा. ते पाहायचं
बघा इथून लय जोरात दुखलेलं आता काय सांगू तुम्हाला.
येतो ना?
हा हे लय दुखलेलं आहे बघा.
हा, चालेल. कसं काय वाटत आहे?
बाई लय भारी वाटलं नाही बघा खरंच.
हा ना?
आता तुम्हाला मी माझं दुःख सांगितलं नसतं तर मी रडत बसले असते की नाही.
हा. आणि मग झोप नसते आली तुला रात्रभर.
नसती झोप आली, खरंच नसती आली झोप.
मग हो तो दे.
आ हा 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 खरंच लय भारी वाटायले बघा बाबूराव.
हा.
काय मस्त जादू आहे हो तुमच्या हातामध्ये.
अगं दाबल्याशिवाय कुठं माणसाला हे होतं का सांग बरं? हा?
तुमचं बी बरोबर आहे बघा, दाबून घेतल्याशिवाय काय कळत नाही आपल्याला, म्हणजे काय झालंय काय नाही.
हा, आणि माझं दवाखान्यात दिल्याचे काय केलं डॉक्टरने? एक एक इंजेक्शन मारलं असेल, गोळ्या लिहून दिल्या हातभर.
काहीच नाही. हा बरोबर.
मग त्याच्यापेक्षा हाताने घ्या इकडे दाबून.
त्यांना काय दाबून दिलं असतं का?
नाही, तो दाबायचा त्याला तर वेळ आहे तेवढा असं.
नसतं दिलं. हम्म. बरं ऐका की मी काय म्हणते, आता मला एकदम छान वाटायलंय, पाय दुखला ते लय भारी वाटलं बघा तुम्हाला सांगून बोलून.
हा बरं, आता बरं वाटत आहे ना?
अं, मी काय म्हणते, तुमच्याबद्दल उगाच गलत विचार केला हो मी.
हा बोल.
खरंच तुम्ही लय चांगले माणूस हो, मी लय गलत विचार केला होता बघा तुमच्याबद्दल. आणि बरं मी काय म्हणते, अं, मग आता इथून आताच तुम्ही खाली झोपा, मी वर झोपते.
बरं चालेल मग. हा, मी झोपतो खाली, तू झोप वर.
हम्म. अं, बरं बरं या मग तुम्ही खाली, अं, ते चादर घ्या आणि इथं टाकून झोपून जा तुम्ही.
हा
हं?
बरं बरं चालेल. हा तू झोप निवांत, टेन्शन नको घेऊ.
हो.
मी असं एवढं कुणी जाणार नाही.
आता मला तुम्ही असणार काहीच काळजी नाहीये.
<laughs> हा. निवांत झोप. हा. I, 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 I.